सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक ला करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर आवक तीन हजार सहाशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे मारेगाव आवक बाराशे सत्त्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे पारशिवनी आवक आठशे बावन्न क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू आवक एकशे चौवेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एकोणचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे एकोणसत्तर रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव जर आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये नसेल झाला तर याच व्हिडिओ खाली आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश केला जाईल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान